आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ, अचूक बातमी.
प्रभाकर भैया देशमुख. माझ्या या मोहोळ तालुक्यातल्या आष्टी तलावावरच्या ज्या मोटरी होत्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या, अक्षरशः थकीत बिलापोटी गेल्या तीन ते साडेतीन महिन्यापासून तो त्या मोटरीचा विद्युत पुरवठा बंद करून अक्षरशः महावितरण कार्यालयाने अन्याय चालू केला होता. या बाबतीत हे शेतकरी मला भेटल्यानंतर महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं गेल्या पंधरा दिवसापासून सतत पाठपुरावा केला, धरणे आंदोलन केले एक दिवसाचं, त्याची दखल घेतली नाही म्हणून आज पंचवीस तारखेला भव्य रस्ता रोको आंदोलन होतं आपल्या कोनेरी पाटीला पेनूरच्या जवळ पंढरपूर मोहोळ भक्तिमार्ग या रस्त्यावरती. त्याच रस्ता रोकोच्या आधी तातडीने त्यांनी सकाळी फोन करून अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि जे संबंधित शेतकरी, ज्या शेतकऱ्यांच्या मोटरी बंद आहेत, पापरी असो, खंडाळे असो, ढेकळेवाडी असो, आष्टी तलावावरचे असो, आष्टीचे असो, त्या शेतकऱ्यांचा विद्युत पुरवठा जे काय आता मिटिंग झालेली आमची, त्या ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या परिस्थितीच्या मानानं साडेतीन महिन्यापासून ते एवढे पैसे भरत भरतो म्हणत होते, तरी पण संबंधित अधिकारी वरचा आदेश असल्यामुळे भरून घेत नव्हते. परंतु आमच्या जनहित शेतकरी संघटनेच्या विनंतीला मान देऊन त्यांनी शेतकऱ्यांच्या परिस्थितीच्या मानाने ते पैसे भरून घेऊन तातडीने विद्युत पुरवठा चालू केलेला आहे. आज शनिवार असून सुद्धा त्यांनी आम्हाला बोलवून बैठक घेतली आणि लेखी स्वरूपाचं आश्वासन दिलं. त्यामुळे या कष्टकरी शेतकऱ्यांना न्याय मिळाला आहे जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आणि मोहोळचे उपकार्यकारी अभियंता पाटोळेकर साहेब आणि आदरणीय सबस्टेशनचे देवकर साहेब यांचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो शेतकऱ्यांच्या वतीनं.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.